नमस्कार मित्रांनो, पश्चिम बंगाल पेटला आहे. वक्फ कायद्याच्या विरोधात मुर्शिदाबादमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर हिंसाचार झाला. याच्यामध्ये किमान 3 लोकांची हत्या करण्यात आली, 150 ते 200 लोक जखमी झाले, घरं जाळण्यात आली, रेल्वे गाड्यांवर दगडफेक करण्यात आली. आणि मुर्शिदाबाद नाही पण याच भागातनं संसदेत, लोकसभेत निवडून गेलेले युसुफ पठाण हे खासदार, म्हणजे पठाण आहेत अफगाणिस्तानचे नाही, गुजरातचे, पण खासदारकी मिळाली आहे पश्चिम बंगालच्या या भागातून. याचं कारण म्हणजे मुर्शिदाबाद आणि हा सगळा दिनाजपूर वगैरे जो पश्चिम बंगालचा भाग आहे तिथे मुसलमानांची संख्या 40% आहे आणि या भागातनं काँग्रेसचे अधीर रंजन चौधरी निवडून आले होते, ते लोकप्रिय होते. मुसलमानांसाठी कोणतीही गोष्ट करून दाखवायची या बाबतीत त्यांनी अगदी मुस्लिम लीगसारख्या पक्षांनाही कॉम्प्लेक्स निर्माण केला होता. या अधीर रंजन चौधरींना हरवायला म्हणून तिथे गुजराती युसुफ पठाण आणण्यात आला आणि आता तो युसुफ पठाण IPLचा आनंद घेतोय. बंगाल जळतंय. कारण काय तर वक्फ कायदा हा मुसलमानांच्या विरोधात आहे, आम्ही तो मान्य करणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. हा हिंसाचार काही म्हणजे काय म्हणतात ना, समाजकंटकांनी किंवा वगैरे अशा काही अज्ञात लोकांनी केलेला नाही आहे. या हिंसाचाराचा जो तात्विक त्याला पाठिंबा आहे तो अगदी वेगवेगळ्या मुस्लिम नेत्यांकडनंही आहे. झारखंडचे मंत्री हफीजुल हसन यांनी असं वक्तव्य केलं की आमच्यासाठी घटनेपेक्षा, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानापेक्षा आम्हाला शरीयत कायदा, आम्हाला कुराण जास्त प्रिय आहे. संविधान आमच्या हातात आहे पण कुराण आमच्या हृदयात आहे आणि त्यामुळे ते आमच्यासाठी जास्त जवळ आहे. म्हणजे आम्ही या देशाचा कायदा तोपर्यंतच पाळू जोपर्यंत हा कायदा कुराणाशी विसंगत नाही आहे. ज्या क्षणी हा कायदा आमच्या इस्लामिक कायद्याशी म्हणजे शरीयतशी विसंगत ठरेल तिथे आम्ही भारतीय कायदा, भारतीय संविधान कशाचाही मुलाहिजा बाळगणार नाही. मुर्शिदाबादमधला हिंसाचार एवढा भडकला होता आणि राज्य सरकारची यंत्रणा तो आटोक्यात आणायला इतकी अपयशी ठरली की बंगालमध्ये माननीय उच्च न्यायालयाने केंद्रीय सुरक्षा आणायला त्याच्या आज्ञा दिल्या की बंगाल सरकार हे थांबवू शकत नाही. केंद्रीय पथकं पाठवायची त्यांनी त्याचा निकाल दिला आणि त्यानुसार केंद्रीय पथकं तिथे तैनात झालेली आहेत. हा हिंसाचार शांत होत नाही तर एक इंडियन सेक्युलर फ्रंट, फुरफुरा शरीफ, आपल्याला आठवत असेल गेल्या वर्षी या फुरफुरा शरीफच्या इंडियन सेक्युलर फ्रंटनी पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींना आव्हान द्यायचा प्रयत्न केला होता. कारण शेवटी ममता बॅनर्जी कितीही ॲक्टिंग करत असल्या, कितीही तिथे म्हणजे दुर्गा पूजेच्या ऐवजी मोहर्रमला पुढे करत असल्या, हिंदू सणांच्या ऐवजी ईद असेल किंवा अन्य कुठल्या मुस्लिम सणांना प्राधान्य देत असल्या, स्वतः जाऊन नमाज वगैरे पडत असल्या तरी त्या बॅनर्जी आहेत आणि त्यामुळे त्या मुस्लिम होऊ शकत नाहीत. जसे इथल्या मुसलमानांना अरब लोक हिंदूच समजतात, त्यांच्या दृष्टीने भारतीय मुसलमान सेकंड क्लास आहेत आणि तसेच भारतीय मुसलमानांच्या दृष्टीने जे बाडग्यासारखे वागणारे हिंदू आहेत आणि ममता बॅनर्जींना बहीण मानणाऱ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची गरज आहे. त्यांनी कितीही बांग दिली, कितीही टोप्या घातल्या जाळीदार, कितीही इफ्तार पार्टी दिली तरी ते काही मुसलमान होणार नाही आहेत. फुरफुरा शरीफ हे इथे तिथे काहीतरी एक मोठं त्यांचा दर्गा आहे आणि त्याचे अब्बास सिद्दीकी यांनी बंगालमध्ये एका प्रकारे राजकीय पक्षाची स्थापना केली. गेल्या वर्षी म्हणजे गेल्या निवडणुकात त्यांनी ममता बॅनर्जींसमोर मोठं आव्हान उभं केलं होतं, पण निवडणुकात त्यांचा काही निभाव लागला नाही. याचा दोष कोणाला द्यायचा असेल तर तो भाजपाला द्यावा लागेल, कारण भाजपाने तेव्हा बंगालच्या निवडणुकामध्ये प्रचंड प्रमाणात ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला होता आणि म्हणजे ती वस्तुस्थिती आहेच जमिनीवरची, ती नाकारत कोणी नाही आहे. पण या हिंदू मुस्लिम आणि लांगुल चालन मुसलमानांचं याला भारतीय जनता पार्टीने निवडणुकीचा प्रमुख मुद्दा करण्याचा प्रयत्न केला होता. भारतीय जनता पार्टी त्याच्यात यशस्वी झाली. हिंदूंची मतं बऱ्यापैकी भाजपाच्या बाजूने आली, पण पश्चिम बंगालमध्ये मुसलमानांची संख्या अधिकृत 27% आहे 2011ची, आता ती 35 झाले का 40 झाले कल्पना नाही, पण अधिकृत 27% आहे आणि अनेक काही जिल्ह्यांमध्ये तर ती 80% वगैरे अशी आहे. आणि त्यामुळे अशा भागामध्ये जेव्हा हिंदू मुस्लिम पोलरायझेशन होतं तेव्हा मुसलमानांनी अगदी आपल्या विचारांच्या ISF Indian secular forum का काय त्यालाही मतदान न करता त्यांनी तृणमूल काँग्रेसला मतदान केलं, कारण भाजपाला हरवणं गरजेचं होतं, इंडियन सेक्युलर फ्रंट. आता हा फुरफुरा शरीफचा सिद्दीकी आहे, यांनी मागे एकदा बांगलादेशमध्येही, तिथेही दुर्गापूजा असते, बंगाल बांगलादेश संस्कृती एकच आहे, बांगलादेशमध्ये अजूनही 7.5-8% हिंदू आहेत आणि तिथे असे सद्गुण विकृती असलेले हिंदू आहेत आणि त्यामुळे त्यांनी दुर्गापूजा साजरी करताना आपण इस्लामचाही कशा प्रकारे आदर करतो हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याची तो मंडप असतो पूजेचा, त्याच्यात दुर्गा पूजेच्या वेळेला दुर्गेची पूजा जसं करतो आपण त्याचबरोबर त्यांनी कुराणाची प्रतही ठेवली, कारण मुसलमानांसाठी जर कुराण पवित्र असेल तर आमच्यासाठी ते पवित्र आहे आणि आम्ही त्याला आमच्या देवाच्या सोबत स्थान देतो. पण एका मूर्तीच्या शेजारी कुराणाची प्रत ठेवल्यावर बांगलादेशमध्ये या फुरफुरा शरीफच्या सिद्दीकीनी आदेश दिले, अब्बास सिद्दीकीने आदेश दिले की अशा प्रकारे हे करणं म्हणजे इस्लामचा अपमान आहे आणि त्यांचं शिरच्छेद करण्यात यावा अशा प्रकारची गोष्ट करणाऱ्यांचं. आपल्याकडचे त्यांच्या भाऊबंद म्हणत असतात टकमक टोकावरनं फेकून द्यावं खाली वगैरे, म्हणजे ती भाषा तीच आहे. आणि त्याच्यानंतर बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणावर हिंसाचार झाला. आता गेल्या वेळेला सिद्दीकीचं भारतात काही म्हणजे बंगालमध्ये फारसं काही चाललं नाही, कारण हिंदू मुस्लिम वादात बंगालमधल्या मुसलमानांनी ममताला मतदान केलं. पण आता जर भाजपाने हा फारसा याच्यामध्ये हिंदू मुस्लिम या निवडणुकात जर केलं नाही तर मग ममता बॅनर्जींना अंतर्गत राजकारणात एकीकडे भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्याविरुद्ध प्रचंड प्रमाणात त्यांच्या सरकारविरुद्ध आहेत, भाई भतीजावाद त्याच्याबद्दलचा त्यांचा भाचा आहे त्याच्याबद्दलचे आरोप आहेत, त्यांनी पक्षाचं नियंत्रण घेण्याचा प्रयत्न चालू आहे ती गोष्ट आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये वक्फ वगैरे सारख्या कायद्यामध्ये ममता बॅनर्जी काही करू शकल्या नाहीत आणि त्याच्यामुळे मुस्लिम समाजात जे एक मोठ्या प्रमाणावर त्याच्यात एक घुसळण चालू आहे की काय फायदा मग, म्हणजे भाजपाला हरवायला आपण तृणमूलला पाठिंबा दिला खरा, पण आपल्याला काय मिळालं? काही नाही. आणि त्यामुळे यांना निवडणुकीत अद्दल घडवायला पाहिजे. भाजपाला तर अद्दल घडवतच आहेत, पण जर भाजपा नसेल तर ममता बॅनर्जींनाही अद्दल घडवायला पाहिजे. अशा प्रकारचा विचार त्यांनी केल्यास मला आश्चर्य वाटणार नाही. पण यातनं एक मुद्दा पुन्हा एकदा समोर येतो की कितीही राहुल गांधींनी, अरविंद केजरीवाल यांनी, इतरांनी हातात असं ते घटनेचं संविधानाचं पुस्तक ठेवून आपलं सेक्युलरिझम दाखवण्याचा प्रयत्न केला तरी जे स्वतःला सेक्युलर म्हणवतात त्यांच्यासाठी संविधानाची काहीही किंमत नाही आहे. इथे जसे मनुस्मृती दहनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात तशा प्रकारे इस्लामच्या बाबत शरीयत असेल, हदीस असेल, कुठल्याही गोष्टीचा अपमान जरी, तोंडी अपमान जरी झाला तरी ते गाव पेटवायला कमी करत नाहीत. आणि त्यामुळे स्वतःला सेक्युलर म्हणवणाऱ्या, स्वतःला पुरोगामी म्हणवणाऱ्या, काल कोणीतरी पुडी सोडली होती विश्वभराच्या पुरोगामींनी की म्हणे फुले जयंती साजरी करू नये म्हणून काहीतरी आंबेडकर जयंती साजरी करू नये म्हणून हनुमान जयंती साजरी केली आहे. ते हनुमान हा तिकडचा देव आहे. म्हणजे गंमत म्हणजे हनुमानाचा जन्म महाराष्ट्रात, त्याच्यासाठी इथलेच लोक कर्नाटकशी वाद घालतात आणि हनुमान आता अचानक महाराष्ट्राचा देव नाही आहे, हा गायपट्ट्यातला देव आहे, गायपट्ट्यातला. हे असे करणारे ही हे पुरोगामी, पण ते मनुस्मृतीबद्दल, मनुस्मृती जाळायला जसे जमतात तसे हे जेव्हा कोणी मंत्री, सरकारमधला मंत्री झारखंडच्या असं वक्तव्य करतो तेव्हा त्याचा निषेध करायला पुढे येत नाही. मला कल्पना आहे तुमच्या मनात काय विचार चालू आहे. मला खात्री आहे की याच्या प्रतिक्रिया येणार की मोदी फेल गेलेले आहेत, मोदींनी राजीनामा द्यायला पाहिजे, मोदींच्यानी काही होणार नाही, योगीच पंतप्रधान पाहिजेत. पण लक्षात घ्या, लोकशाही व्यवस्थेमध्ये तुम्हाला दिलेल्या व्यवस्थेत जावं लागतं. हा तुमचा दुबळेपणा ज्याला वाटत असेल तर तो दुबळेपणा आहे, पण निवडणुकांच्या माध्यमातून सरकार बदलणं हे लोकशाहीत तुमचं कर्तव्य आहे. आता बंगालच्या लोकांची काय चूक आहे, बंगालच्या भाजपाच्या कार्यकर्त्यांची काय चूक आहे? त्यांचं नशीब खराब आहे, हे दुर्दैव आहे. कारण भाजपासाठी लढूनही निवडणुकांनंतर मार खायचा, घरं जाळली जायची, महिलांच्या आबरूवर हात घातला जायचा, अशा गोष्टी त्यांना सहन कराव्या लागतात. आणि केंद्रातलं भाजपाचं सरकार काही करत नाही, कारण कायदा आणि सुव्यवस्था राज्य सरकारच्या अखत्यारीतला विषय आहे आणि सर्वोच्च न्यायालय त्याच्यात हस्तक्षेप करत नाही, आत्ता जसा केला. पण मला असं वाटतं की गेल्या काही महिन्यांपासनं न्यायालयाचं बंगालमधील एक वर्तणूक बऱ्यापैकी बदललेली आहे. आत्ता देखील मुर्शिदाबादमध्ये तसं काय आकड्यांच्या दृष्टीने तीनच लोक मारले गेले, पण न्यायालयाने त्याची दखल घेऊन तिथे केंद्रीय सुरक्षा यंत्रणांना तैनात केलं. ही त्या बाबतीत एक पॉझिटिव्ह, एक सकारात्मक अशी गोष्ट आहे. आणि त्यामुळे बंगालमध्ये पुढच्या वर्षी होणाऱ्या निवडणुकात या सगळ्या घटनांचे पडसाद उमटतील आणि गेल्या वेळेला चूक ज्या लोकांनी केली, बंगालच्या भद्र लोकांनी केली, कारण बंगालमध्ये ममता बॅनर्जींना हरवायचं तर या भद्र लोकांनी, जो 18% आकडा आहे त्यांचा, त्यांनी जर तृणमूलच्या विरोधात मतदान केलं, महिलांनी जर तृणमूलच्या विरोधात मतदान केलं तरच बंगालमध्ये भारतीय जनता पार्टीला यश मिळणार आहे. पण या निमित्ताने मुर्शिदाबादमध्ये आणि नंतर आता इंडियन सेक्युलर फ्रंटनी सुरू केलेला हिंसाचार हा काळजीची गोष्ट आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.